श्रीमद्भगवद्गीता मराठी अनुवाद अध्याय नववा श्री भगवान म्हणाले दोषदृष्टीरहित अशा तुला भक्ताला हे अतिशय गोपनीय विज्ञानासहित ज्ञान पुन्हा नीटपणे सांगतो ते जाणल्याने तू दुःखरूप संसारापासून मुक्त होशील हे विज्ञानासहित ज्ञान सर्व विद्यांचा राजा सर्व गुप्त गोष्टींचा राजा अतिशय पवित्र अतिशय उत्तम प्रत्यक्ष फळ देणारे धर्मयुक्त साधन करण्यास फार सोपे आणि अविनाशी आहे हे अर्जुना यावर सांगितलेल्या धर्मावर श्रद्धा नसलेले पुरुष मला प्राप्त न होता मृत्यूरूप संसारचक्रात फिरत राहतात जसे पाण्याने बर्फ परिपूर्ण भरलेले बर असते तसे मी निराकार परमात्म्याने हे सर्व जग पूर्ण व्यापलेले आहे तसेच सर्व भूते माझ्यामध्ये संकल्पाच्या आधारावर राहिलेले आहेत पण वास्तविक मी त्यांच्यामध्ये राहिलेलो नाही ती सर्व भूते माझ्या ठिकाणी राहिलेली नाहीत परंतु माझी ईश्वरी योग शक्ती पहा की भूतांना उत्पन्न करणारा व त्यांचे पोषण करणारा असूनही माझा आत्मा वास्तविकपणे भूतांच्या ठिकाणी राहिलेला नाही जसा आकाशापासून उत्पन्न होऊन सर्वत्र फिरणारा महान वायू नेहमी आकाशातच राहतो त्याचप्रमाणे माझ्या संकल्पाने उत्पन्न झाल्यामुळे सर्व भूते माझ्यात राहतात असे समज हे अर्जुना कल्पाच्या शेवटी सर्व भूते माझ्या प्रकृतीत विलीन होतात आणि कल्पाचा आरंभी त्यांना मी पुन्हा उत्पन्न करतो आपल्या मायेचा अंगीकार करून प्रकृतीच्या ताब्यात असल्यामुळे पराधीन झालेल्या या सर्व भूत समुदायाला मी वारंवार त्यांच्या कर्मानुसार उत्पन्न करतो हे अर्जुना त्या कर्मात आसक्ती नसलेल्या व उदासीनाप्रमाणे असलेल्या मज परमात्म्याला ती कर्मे बंधनकारक होत नाहीत हे अर्जुना माझ्या अधिष्ठानामुळे प्रकृती चराचरासह सर्व जग निर्माण करते याच कारणाने हे संसारचक्र फिरत आहे माझ्या परमभावाला न जाणणारे मूळ लोक मनुष्य शरीर धारण करणाऱ्या मला सर्व भूतांच्या महान ईश्वराला तुच्छ समजतात अर्थात आपल्या योग मायेने जगाच्या उद्धारासाठी मनुष्य रूपात वावरणाऱ्या मला परमेश्वराला सामान्य मनुष्य समजतात ज्यांची आशा व्यर्थ कर्मनिरर्थक आणि ज्ञान फुकट असे विक्षिप्त चित्त चित असलेले अज्ञानी लोक राक्षसी आसुरी आणि मोहिनी प्रकृतीचाच आश्रय करून राहतात हे पार्थ दैवी प्रकृतीचा आश्रय घेतलेले महात्मे मला सर्व भूतांचे सनातन कारण आणि अविनाशी अक्षरस्वरूप जाणून अनन्य चित्ताने युक्त होऊन निरंतर बसतात हे दृढ निश्चयी भक्त निरंतर माझ्या नामाचे व गुणांचे कीर्तन करीत माझ्या प्राप्तीसाठी प्रयत्न करीत असतात तसेच वारंवार मला प्रणाम करीत नेहमी माझ्या ध्यानात मग्न होऊन अनन्य प्रेमाने माझी उपासना करतात दुसरे काही ज्ञानयोगी मज निर्गुण निराकार ब्रह्माची ज्ञानयज्ञाने अभेदभावाने पूजा करीतही माझी उपासना करतात आणि दुसरे काही अनेक रूपांनी असलेल्या मज विराट स्वरूप परमेश्वराची नाना प्रकारांनी उपासना करतात श्रौत यज्ञ मी आहे स्मार्त यज्ञ मी आहे पितृयज्ञ मी आहे वनस्पती अन्न व औषध मी आहे मंत्र मी आहे तोप मी आहे अग्नी मी आहे आणि हवनाची ही मीच आहे या जगाला धारण करणारा व व कर्मफळ देणारा आई वडील आजोबा जा जाणण्याो जोगा पवित्र ओंकार तसेच ऋग्वेद सामवेद आणि यजुर्वेद ही मीच आहे प्राप्त होण्याजोगे परमधाम भरणपोषण करणारा सर्वांचा स्वामी शुभाशुभ पाहणारा सर्वांचे निवासस्थान शरण जाण्यास योग्य प्रत्युपकाराची इच्छा न करता हित करणारा सर्वांच्या उत्पत्ती प्रलयाचे कारण स्थितीला आधार निदान आणि अविनाशी कारण ही मीच आहे मीच सूर्याच्या रूपाने उष्णता देतो पाणी आकर्षून घेतो व त्याचा वर्षाव करतो हे अर्जुना मीच अमृत आणि मृत्यू आहे आणि सत व सुद्धा मीच आहे तिन्ही वेदांत सांगितलेली सकाम कर्मे करणारे सोमरस पिणारे पापमुक्त लोक माझी यज्ञांनी पूजा करून स्वर्गप्राप्तीची इच्छा करतात ते पुरुष आपल्या पुण्याईचे फळ असणाऱ्या स्वर्ग लोकाला जाऊन स्वर्गात देवांचे भोग भोगतात ते त्या विशाल स्वर्ग लोकाचा उपभोग घेऊन पुण्याय संपल्यावर मृत्यूलोकात येतात अशा रीतीने स्वर्गप्राप्तीचे साधन असणाऱ्या तिनी वेदात सांगितलेल्या सकाम कर्माचे अनुष्ठान करून भोगांची इच्छा करणारे पुरुष वारंवार ये जा करीत असतात अर्थात पुण्याच्या जोरावर स्वर्गात जातात आणि पुण्य संपल्यावर मृत्यू लोकात येतात जे अनन्य प्रेमी भक्त मज परमेश्वराला निरंतर चिंतन करीत निष्काम भावाने बसतात त्या नित्य माझे चिंतन करणाऱ्या माणसांचा योगक्षेम मी स्वतः त्यांना प्राप्त करून देतो हे अर्जुना जे सकाम भक्त श्रद्धेने दुसऱ्या देवांची पूजा करतात तेही माझीच पूजा करतात परंतु त्यांचे ते पूजन अज्ञानपूर्वक असते कारण सर्व यज्ञांचा भोक्ता आणि स्वामी ही मीच आहे पण ते मला परमेश्वराला तत्त्वता जाणत नाहीत म्हणून पुनर्जन्म घेतात देवांची पूजा करणारे देवांना मिळतात पितरांची पूजा करणारे पितरांना जाऊन मिळतात भूतांची पूजा करणारे भूतांना प्राप्त होतात आणि माझी पूजा करणारे भक्त मला येऊन मिळतात त्यामुळे माझ्या भक्तांना पुनर्जन्म नाही जो कोणी भक्त मला प्रेमाने पान फूल फळ पाणी इत्यादी अर्पण करतो त्या शुद्ध बुद्धीचा व निष्कामप्रेमी भक्ताने प्रेमाने अर्पण केलेले ते पान फूल इत्यादी मी सगुण रूपाने प्रकट होऊन मोठ्या प्रीतीने खातो हे या तू जे कर्म करतोस ते खातोस हे जे हवन करतोस जे दान देतोस आणि जे तप करतोस ते सर्व मला अर्पण कर अशा रीतीने ज्यामध्ये सर्व कर्मे मला भगवंताला अर्पण होतात अशा संन्यास योगाने युक्त चित्त असलेला तू शुभाशुभ रूप कर्मबंधनातून मुक्त होशील आणि मला येऊन मिळशील मी सर्व भूत मात्रात समभावाने व्यापून राहिलो आहे मला ना कोणी प्रिय ना प्रिय परंतु जे भक्त मला प्रेमाने बसतात ते माझ्यात राहतात आणि मीही त्यांच्यात प्रत्यक्ष प्रकट असतो जर एखादा अत्यंत दुर्वर्तनीसुद्धा अनन्य भावाने माझा भक्त होऊन मला भजेल तर तो सज्जनच समजावा कारण तो यथार्थ निश्चय असतो अर्थात त्याने ईश्वर भजनासारखे दुसरे काहीही नाही असा पूर्ण निश्चय केलेला असतो तो तात्काळ धर्मात्मा होतो आणि नेहमी टिकणाऱ्या परमशांतीला प्राप्त होतो हे अर्जुना तू हे पक्के सत्य लक्षात ठेव की माझा भक्त नाश पावत नाही हे अर्जुना स्त्रिया वैश्य शूद्र तसेच पापयोनी अर्थात तांडाळ आदी कोणीही असो ते सुद्धा मला शरण आले असता परमगतीलाच प्राप्त होतात मग पुण्यशील ब्राह्मण तसेच राजश्री भक्त लोक मला शरण येऊन परमगतीला प्राप्त होतात हे काय सांगावयास पाहिजे म्हणून तू सुखरहित व नाशवंत या मनुष्य शरीराला प्राप्त होऊन नेहमी माझेच भजन कर माझ्यात मन ठेव माझा भक्त हो माझी पूजा कर मला नमस्कार कर अशा रीतीने आत्म्याला माझ्याशी जोडून मतपरायण होऊन तू मलाच प्राप्त होशील ओम हे परम सत्य आहे याप्रमाणे भगवद्गीता रूपी उपनिषद तथा ब्रह्मविद्या आणि योगशास्त्राविषयी श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातील राजविद्या राजगुह्य योग नावाचा हा नववा अध्याय येथे समाप्त झाला तर मंडळी पुढील अध्यायासाठी पुढील व्हिडिओ नक्की ऐका धन्यवाद